रामकृष्ण हरी सगळ्यांना. चला तर आज मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार आहे. आज मार्गशीर्ष महालक्ष्मीची पूजा आहे बरं का. शेवटचं गुरुवारची पूजा महालक्ष्मीची. बघा मी आज अशी पूजा केली सगळं. पाठीमागं लक्ष्मीचा फोटो वगैरे ठेवलेला आहे. आणि आज लक्ष्मीची पूजा, आज पूजेला की नाही माझ्या मुलग्याला बसवलेलं बरं का. आज गुरुजी आलते पूजेला कथा वाचायला आणि कथा वाचून ज्यांनी काही मला गडबड लागली होती, सवासणीचं तयारी करायची चालू होती आणि आज त्यात एक रुद्रपूजा पण होती ना घरात, त्यामुळं गडबडीनं सगळं पूजा आवरायला लागलेलो. आणि गुरुजींनी सगळं मांडून वगैरे घेतले. माझ्या मुलग्याला पूजाला बसवलेले आणि पूजाला बसवून की नाही त्यांनी सगळं कथा वगैरे वाचून घेतला आणि सगळेजण मिळून आम्ही आरती करत होतो. आरती करून घेतलं सगळं छान असं. आणि आज बघा विशेष करून महालक्ष्मीच्या पूजेला बघा ऊस वगैरे सगळं बांधलेलं आहे. ऊस वगैरे बांधून सगळं छान असं गजरा मी हातानं बनवला आहे, माझ्या स्वतः मी बनवलेला आहे गजरा, हार वगैरे सगळं छान असं हार बनवला आहे, घरीच बनवला आहे. आणि देवीला आज साडी अगदी हिरवीगार साडी नेसवली असल्यामुळे की नाही भरपूरच असं उठून दिसत होती बरं का देवी. अशी पूजा कशी वाट कशी झाली आहे ते सांगा बरं का मला पूजा कमेंटमध्ये. छान कशी लक्ष्मीची महालक्ष्मीची पूजा आज कशी वाटायला लागली सांगा. आज गुरुवार असल्यामुळे की नाही बघा मी हळदी कलरची साडी घातलेली आहे, आज पिवळ्या कलरची साडी घातली. त्यात एक आजोबा आहेत की नाही, हे शेजारचे आजोबा आलते, शेजारचे आजोबा त्यांनी सगळेजण उभारलेले. आणि हे बघा हे सगळे गुरुजी सगळं छान आणि पूजा करून घेतलं त्याच्या हातनं, माझ्या छोट्या मुलग्याच्या हातनं पूजा करून आरतीला वगैरे बोलवलं. आम्ही सगळ्यांनी आरती केलं. आरती वगैरे करून घेऊन की नाही देवाचं आहे बघा छान असं सगळ्यांना कापूर वगैरे नारळावर लावून त्याला आरती करायला लावलेलं. हे बघा मी हळदी कुंकू लावून घेऊन देवीला हळदी कुंकू चढवून घे चढवले आणि देवीची छान मनोभावे पूजा प्रार्थना करून घेतली. अगदी सर्वांना सुखी ठेव, सगळं छान असं करू दे म्हणून आरती घेतले. माझी आई पण माझ्याजवळ असल्यामुळे की नाही ती पण पूजेला थांबलेली बरं का. बघा पूजा कशी वाटली आणि पूजा कशी झाली सांगा बरं का मला. मळवट वगैरे देवीचा कसा झाला आहे ते सांगा. मळवट अगदी व्यवस्थित बसलाय की नाही बसलाय, अजून मळवटमध्ये काय कुठलं प्रकारे मळवट भरायला पाहिजे हे पण मला सांगा बरं का कमेंटमध्ये. हे बघा देवीला जवळून पहा कशी झाली आहे बघा पूजा. आणि आता बघा पूजा झाल्यानंतर पूजाचं सगळं हे झालंय, आरती वगैरे करायला लागले. आता आरती करून घेऊन की नाही छान असं देवीला बघा किती मन प्रसन्न होते ना बघून की देवी असं तयार झाली, अगदी अक्षरशः धावून आल्यासारखी दिसते बघा. आता हे बघा हे दोघी जण सवाशीण घातलेले बरं का मी. नियम असा आहे की पाच असो किंवा सात असो किंवा अकरा असो किंवा एकवीस असा, पण मी आहे की नाही मी दोघांनाच मी प्रत्येक वेळेस पाच सवासणी घालत होते, पण आता ह्या वेळेस दोघींनाच घातले. आणि आमच्या कर्नाटकमध्ये पद्धत कशी आहे माहिती आहे का, सवासणींचे पाय धुतले जाते, परत प्रत्येक सवासणीला हळद लावलं जाते बरं का, हळद चेहऱ्याला परत हाता हाताला त्यांना हळद लावलं जाते.
हळद वगैरे सगळं हळद लावायचं. परत हे बघा असं हात भरून हळद लावलं जाते बरं का. असं मानलं जाते की सौभाग्याचं लेणं म्हणून, जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण गुलाल वगैरे भरतो तसं इकडं पण गुलाल भरतात कर्नाटकमध्ये, पण हळदीचा मान जास्त आहे सगळ्यामध्ये. आणि हळद वगैरे सवासणीला प्रत्येक सवासणी आल्या ना की त्यांना असं हळद वगैरे लावून अगदी छान सारखं हळद पहिला असं भिजवून ठेवायचं बरं का. भिजवून ठेवलेल्या हळदीचा कलर खूप छान येतोय. हळद जरासं भिजवून ठेवायचं जवळ सवासणीच्या आधी. आणि आता बघा हे कुंकू लावून घ्यायला लागले बरं का. कुंकू हळद कुंकू लावून घ्यायचं. परत कपाळामध्ये भा भांगामध्ये की नाही गुलाल भरायचा बघा, भांगामध्ये गुलाल भरायचं. असं छान असं सगळं सवासणीचा नियम आहे की नाही सगळं करायचा. आणि प्रत्येक सवासणीला कसं हळद लावल्यानंतर तीच प्रत्येक सवाशीण असते ना, त्या ज्यांनी पण सवासणी घातलं असते ना त्यांना पण हळद लावलं जाते. हे बघा आता ही मला पण हळदी कुंकू लावून घेतलं आणि आता हे मला पण हळद लावायला लागले. आणि ही अशी वटी भरून घ्यायची बरं का. आणि इकडं छान असं वटी भरून घेतलंय दोघांना पण. वटी भरून घेऊन अगदी ओटीमध्ये आहे की नाही आपण ब्लाऊज पीस, पान, सुप, पाच प्रकारचे हळ हे हळकुंड, सुपारी, परत खारीक, बदाम वगैरे सगळं खोबऱ्याचं खोबरं हे सगळं घातलं जाते बरं का. हे सगळ्या दोघींची पण ओटी घातले. ओटी घालून आता आरती करून घ्यायचं त्यांना आता पटा पटकन. हे बघा आरती करून घेऊन की नाही कुठं कुठं अशी पूजा होतात आणि असे सवाशीण कुणीकडे घालतात ते पण सांगा बरं का. आणि तुम्ही कोण कुठ कुठल्या गावात बघायला लागलाय ते पण मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा अशी सवासणीची पूजा केली जाते कर्नाटकमध्ये. कर्नाटकमध्ये प्रत्येक ठिकाणी अशी पूजा केली जाते. आणि प्रत्येक सवासणीच्या ताटाला की नाही पोळी, भात, आमटी, पापड, भजी हे सगळं केलं जाते बघा सवासणीला जेवायला. आणि हे बघा ताटाची पूजा करून घ्यायची आता. ताटाची उद्या उदबत्ती करून हे बघा सवासणींना त्यांना पोळी जास्त झालेलं म्हणून त्यांनी पोळी खायला नको म्हणून की नाही दोघींनी पण ताटातल्या पोळ्या काढून ठेवलेल्या. पोळी, येळुणीची आमटी, दूध, पापड, भात, वांग्याची भाजी हे सगळं के बनवलं जाते इथं. आणि हे वांग्याची भाजी वगैरे सगळं बनवून की नाही हे बघा आता आहे की नाही हे सवासणी बघा महालक्ष्मीची पूजा कशी झाली आहे बघा सांगा बरं का मला कमेंटमध्ये सगळी कशी वाटायला लागल्या. आणि मळवट कुठल्या प्रकारे भरायला पाहिजे ते पण मला कमेंट करून सांगा की मी प्रत्येक वेळेस वेगळं वेगळं मळवट भरू शकेन. आणि हे बघा विठ्ठल रुक्मिणीची माझ्याकडे मूर्ती आहेत बरं का. विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तींची पण पूजा आज मार्गशीर्षचं गुरुवार पूजा, परत घरातली पूजा वगैरे सगळे अशी करून लक्ष्मी तुम्हा आम्हांना.